आणि ब्रॉकेटमध्ये देखील असतात रेग्युलर साईजमध्ये.
मध्ये किती क्यूट आहे पहा. फोटो आहे.
हा, मी असं कस्टमाइज पण करून देते. मोबाईल पार्टी वेअर साठी आपल्या साडी, सिल्क साडीज वरती वगैरे पण खूप छान वाटतात. ह्या देखील साडीज वरती वगैरे खूप रिच लुक आणतात
हो, ट्रेडिशनलच्या पण छान आहे, मस्त वेस्टर्न साठी.
साठी वगैरे.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही हा स्टॉल पाहताय का? खूप युनिक असा स्टॉल आहे जिथे आपल्याला छान प्रकारे आणि खूप सुंदर अशा पर्सेस मिळतील. त्या पर्सेसची किंमतही आपण जाणून घेऊया आणि ज्यांचा स्टॉल आहे त्यांच्याशी आता आपण बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आपण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, कारण खूप इंटरेस्टिंग पर्स आहे जे आपण सिम्पली आपल्या साडीवर छान असे मॅच करू शकतो किंवा आपण असा ड्रेसवरही घेऊन जाऊ शकतो. नमस्कार ताई, तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव अर्चना. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्ट वाईब क्रिएशन.
अच्छा, आता जे आपल्याकडे सर्व जे डिझाईनच्या पर्स आहे त्या सगळ्या आम्हाला म्हणजे तू एक एक करून सांग, विथ प्राइस पण सांग, आणि तुला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कसं करायचं?
आमच्याकडे ओके ओके माझ्याकडे साधारणतः रेंज आहे ना 800 पासून स्टार्टिंग रेंज आहे, जी आम्ही खणाच्या बनवते आणि ब्रॉकेटमध्ये देखील असतात रेग्युलर साईजमध्ये आणि त्याचपासून सुरुवात होते. आणि मग आता मी नवीनच लॉन्च केलं ते गॉगल कवर्स आहे जे 300चे आहे.
अच्छा, आपण ओपन करून पाहू शकतो का?
हा, असं त्यात तुम्हाला गॉगल किंवा स्पेक्ससाठी तुम्ही यूज करू शकाल. खूप अशा वेगळ्या प्रिंट आहेत.
आणि हे वॉशेबल आहे?
हे वॉशेबल आहे.
ओके,
असे वेगवेगळे कलर पॅटर्न्स आहेत ह्याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे. आणि ह्यावर हे जी डिझाईन आहे ही कशी आहे तुझी?
नंतर हा एक ही सबलिमेशन प्रिंटिंग होते, त्या प्रिंटला काहीच होणार नाही.
होणार नाही जरी वॉश आपण केला तरी.
वॉश तुम्ही वाईप करू शकता छानपैकी ओल्या कपड्याने वगैरे, प्रिंटला काही नाही होणार, डाग वगैरे क्लीन करता येतात व्यवस्थित.
हो, ओल्या कपड्याने तरी. ओके, बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, कलर्स मध्ये किती क्यूट आहे पहा, मस्त वाटते. कॉलेज गोईंग मुलींना तर खूप आवडेल अशा सर्व पर्स आहेत इथे आपण या इथे पाहतोय.
हो हो हो
मी थोड्या डिझाईनही तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. स्टार्टिंग तुमच्याकडे 300 रुपयापासून होते.
हा, 300 ही स्टार्टिंग रेंज आहे. मग 800च्या रेग्युलर मध्ये येतात, तर मग या 1000 पासून चालू होते रेंज.
हा, ओके, हा तुझा स्वतःचा फोटो आहे,
हा, मी असं कस्टमाइज पण करून देते.
कस्टमाइज करून देतो
तुम्हाला नाव, फोटो, कोणाला गिफ्ट द्यायचा आहे, anniversary, birthday gift, very nice option.
सर्व काही. या Box मध्ये पण आपल्याला दाखव.
अशा बॉक्समध्ये आहेत ज्या फ्यू लेदरवरती केलेल्या आहेत. त्याच्या ही पण प्रिंटच आहे, ह्या प्रिंटला देखील काही नाही होणार.
हा,
त्याच्यामध्ये लॉंग स्लिंग बेल्ट येईल.
हो,
मी मोबाईल पार्टी वेअरसाठी आपल्या साडी, सिल्क साडीज वरती वगैरे पण खूप छान वाटतात कॅरी केल्यावरती.
छान.
या पर्स प्रिंट आहेत, वेस्टर्न वरती पण जातील अशा देखील प्रिंट आहेत.
हो, इथे प्रिंट्स आपण पाहतोय. या सर्व प्रिंट्स वेगवेगळ्या टाईपचे इथे प्रिंट्स आहे. किती छान आहे पहा.
खूप छान प्रिंट केल्यात वेगवेगळ्या, जसं स्टाईल पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ते केलेले आहे.
हो, वेस्टर्न तर वेस्टर्न, ट्रेडिशनल तर ट्रेडिशनल.
ट्रेडिशनल तर ट्रेडिशनल. वा, खरंच खूप छान आहे. ही एक छान वाटते.
जी आपण कशावरही सगळ्यावरच जाईल अशी आहे.
कशा मॅच होईल अशी. आणि ह्या सर्व आहेत ह्या आपल्या.
या आहेत खणाच्या, ह्या पण 1000च्या आहेत माझ्याकडे. त्याला हँडलमध्ये खण हे माझ्याकडेच मी बनवून घेते, अदरवाईज रेग्युलर साईज मध्ये येतात. त्यात खूप सारे कलर व्हरायटी, 12 कलरचा चार्ट आहे माझ्याकडे पूर्ण.
अच्छा, 12 कलरचा आपल्याला चार्ट मिळेल.
12 कलरचा चार्ट आहे पूर्ण.
म्हणजे नवरात्रीसाठी पण आपण मिसमॅच करू शकतो असे.
हो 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 हो.
ओके. ह्या सर्व आहेत त्या.
ह्या ब्रॉकेट वरती आहेत, पैठणीमध्ये वगैरे. आपल्या बनारसी फॅब्रिक आहे ना, त्याच्यावरती बनवल्यात. या पण लोकांना खूप आवडतात साडीवरती वगैरे घ्यायला.
हो, साडी आहे. ती ब्लॅक वाली खूप छान वाटते.
ही ब्लॅक पण.
हा, खूप छान. ही जरा मला ओपन करून दाखव.
याला असं ओपन आहे, एक छोटस पॉकेट दिलंय आणि स्लिंग येईल अटॅच करायला. लॉंग स्लिंग पण आहे आणि हँडल पण आहे.
आणि हँडल पण आहे. इथेही आपण पाहतोय. ती एक मला कथ्थकची ती छान वाटली. हो, छान वाटतंय कलर कॉम्बिनेशन एकदम नॅचरल वाटतोय एकदम.
हा, नॅचरल वाटतंय.
आणि ह्या सर्व आहेत या.
या आहेत त्या डी शेप मध्ये आहेत. काही आम्ही आता एम्ब्रॉयडरी मध्ये बनवलेल्या आहेत अशा.
अच्छा.
आणि ह्या प्रिंटेड मध्ये पण आहेत. ह्या देखील साडीज वरती वगैरे खूप रिच लुक आणतात.
हो.
त्याच्यामध्ये
आम्हाला ही ओपन करून दाखव, छान वाटते प्रिंट ही.
ही अशी आहे. अशी लॉंग स्लिंग येईल त्याला अटॅच,
ओ मस्त.
कॅरी करू शकता.
आणि ती परफेक्ट आहे एकदम.
हो हो हो. हातात तर हातातही कॅरी करता येईल.
खूप सुंदर आहे, आपण पाहतोय ती.
ह्याही प्रिंट लोकांना खूप आवडतात.
हो, युनिक आहे ना ती ट्रेडिशनल साठी.
अशा युनिक प्रिंट आहेत सगळ्या ट्रेडिशनल साठी.
आणि इथे मी तुम्हाला थोड्या डिझाईन दाखवते ह्याच्यामध्ये. ही ट्रेडिशनलच्या पण छान आहे, मस्त, किती सुंदर वाटते पहा. हा हा, ही पण खूप युनिक वाटते एकदम, खूपच सुंदर.
हो,
प्रचंड म्हणजे तुझ्याकडे व्हरायटी आहे.
खूप आहे, लोक कन्फ्युज होतात आल्यावरती.
कन्फ्युज होतात नक्की. आणि ही बॉक्स मध्ये ती.
ह्या हा स्क्वेअर स्टाईल मध्ये आहेत ह्या.
हा,
ह्याच्यात देखील लॉंग स्लिंग येते. प्रिंट्स खूप वेगवेगळे आहेत.
अच्छा, ही दाखव ना मला, छान वाटते. म्हणजे काहीतरी युनिकनेस मिळतंय आपल्याला.
हा, त्याच येईल. ह्याला पण लॉंग स्लिंग येईल अशी अटॅच करायला.
ओके. अच्छा, ती सेकंड वाली पण थोडं प्रिंट छान वाटते. ओ ब्युटिफुल.
ही आपले वेस्टर्न साठी वगैरे.
वेस्टर्न साठी, म्हणजे ट्रेडिशनल टू वेस्टर्न आपण सगळं घेऊ शकतो.
वेस्टर्न सगळे आहेत. हा.
आणि ती बाप्पाची दाखव आपल्या, छान वाटते. वा, छान आहे. बेबीजला वगैरे गिफ्टिंग साठी वगैरे देण्यासाठी छान आहे. आणि तो फर्स्ट वन ही छान वाटतोय, खूप वेगळं काहीतरी वाटतंय ते का.
नक्कीच तुम्हाला ह्या स्टॉल वरती मी तुम्हाला पर्स दाखवले, अजून बरंच कलेक्शन आहे तिच्याकडे, जे तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात म्हणजे ऑनलाईन सर्व्हिस आहे ना तुमची?
हो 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 हो.
तर ऑनलाईन आम्ही जर कॉन्टॅक्ट करायचं तर कसं करायचं?
माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9833023377. तिकडे कॉन्टॅक्ट करा, मी कॅटलॉग शेअर करते आणि मग तुम्हाला प्राइसिंग आणि मग तुम्ही चॉईस करू शकाल.
अच्छा.
म्हणजे सगळं कॅटलॉग रेडी आहे किंवा इन्स्टा हँडलवरती पण काही डिझाईन्स, काही ऑफर्स येत असतात.
ऑफर्स.
माझा इन्स्टा हां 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 हां
अच्छा, म्हणजे तुझ्या ऑफर्स पण असतात. आता नवरात्री आणि आपली दिवाळी चालू होते, तर त्यासाठी काय ऑफर आहे?
हां हां त्यासाठी आम्ही अजून काम करतो त्याच्यावरती. असं काहीतरी एक फ्री गिफ्ट वगैरे देऊ आम्ही, काही नवीन आमचं चाललंय लॉन्च करायचं, तसं चालू आहे, त्याच्यावरती काम करायचं.
अच्छा. हा हा.
हे आहे माझं कार्ड.
अच्छा, हे कार्ड आहे, आपण इथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो.
आणि मग कॉन्टॅक्ट करा तुमच्या आवडत्या कलेक्शनसाठी, तुमच्या वॉर्डरोबमध्ये कलेक्शन असू द्या. माझा नंबर आहे 9833023377. इन्स्टा हँडलवरती माझे अपडेट्स येत असतात. Thank you.
नक्कीच तुम्हाला या स्टॉलवर दाखवलेल्या सर्व ट्रेडिशनल, वेस्टर्न आणि थोडे युनिक आणि हटके पर्सेस तुम्हाला आवडल्याच असेल, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. त्याशिवाय मेन म्हणजे आपल्याला कस्टमाइज करून मिळते, हे सर्वात महत्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.